नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक कविता सादर करते. नाव आहे नातं श्रेष्ठ मैत्रीचं. आपल्यामध्ये आपण जे मित्र बनवतो, कालांतराने ते कधीतरी आपल्यापासून दूर जातात आणि मग काही दिवसानंतर किंवा वर्षानंतर आपली त्यांची भेट होते, तेव्हा आपल्या मनात त्या जुन्या आठवणी जाग्या होतात. त्यावरच मी ही कविता केलेली आहे, सादर करते. जुने मित्र भेटतात तेव्हा आठवणी जाग्या होतात. जुने मित्र भेटतात तेव्हा आठवणी जाग्या होतात. येतात कालांतराने एकत्र जेव्हा, येतात कालांतराने एकत्र जेव्हा, लख प्रकाशासारखे चमकतात. येतात कालांतराने एकत्र जेव्हा, लख प्रकाशासारखे चमकतात. लहान मोठे आणि स्वाभिमानाचे, मैत्रीसमोर नसते मोल पैशाचे. लहान मोठे आणि स्वाभिमानाचे, मैत्रीसमोर नसते मोल पैशाचे. अल्लड चाळे ते मित्रांचे, गोड भांडण राग रुसव्यांचे. अल्लड चाळे ते मित्रांचे, गोड भांडण राग रुसव्यांचे. आयुष्यात मित्रांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आयुष्यात मित्रांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. जगात नातं प्रत्येक श्रेष्ठ, पण मैत्रीच्या नात्याला तोड नाही. जगात नातं प्रत्येक श्रेष्ठ, पण मैत्रीच्या नात्याला तोड नाही. मैत्रीत रूप नाही हृदय जपायचे असते. मैत्रीत रूप नाही हृदय जपायचे असते. कितीही दूर गेले तरी मैत्रीचं नातं हे अजमावर असते. कितीही दूर गेले तरी मैत्रीचं नातं हे अजमावर असते. परत भेटण्याची आस मैत्रीच्या नात्यात असावी. परत भेटण्याची आस मैत्रीच्या नात्यात असावी. हाक द्यावी एकाने जमा सगळी व्हावी. हाक द्यावी एकाने जमा सगळी व्हावी. नमस्कार.